नाशिक जिल्ह्यातून दोन्ही खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहे. छगन भुजबळ. तीन तारखेला अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस आहे. दोन तारखेला मोठी रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. मी लांब राहणार नाही. मोदींना आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचे आहे. नाशिक जिल्ह्यातून दोन्ही खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहे. आज रात्रीतून कदाचित उमेदवारी जाहीर होईल.
आहे यांचा सर्वत्र संचार असतो, त्याच्यामुळे यांना अगोदर घ्या, मग मला घ्या.
पाहुण्यांना आधी संधी, पाहुण्यांना आधी संधी.
हा मग.
साहेब, जवळपास सव्वा तास चर्चा झाली बंद दाराआड तुमच्यामध्ये. काय नक्की नाशिकच्या जागेचा तिढा सुटला म्हणायचा का?
अरे नाही रे, मुंबईची मॅच आज आहे, काय काय होऊ शकतं, हार्दिक पंड्या वगैरे बस खेळेल का वगैरे अशी सगळी चर्चा चालली होती.
भुजबळ साहेब सिक्सर मारणार?
हं?
भुजबळ साहेब सिक्सर मारणार?
अरे शिक्षण हे जे आहेत ना, हे मेन कोच म्हणतात ना यातले. नाही नाही, हे पहा, असं आहे की अं, आता उद्या तर रजा आहे, परवा दोन तारीख, तीन तारखेला शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा. आणि विशेषतः म्हणजे उरलेले जे आहेत महाराष्ट्रातले, मला असं वाटतं की सगळ्यांचाच उद्या फॉर्म भरायचा तीन तारखे, म्हणजे आपल्या धुळ्यापासून तर मुंबईपर्यंत शेवटच्या टप्प्यातली आपली निवडणूक आहे. त्याच्यामुळे एकतर जे आहे दोन तारखेला सकाळी नऊ वाजता जे आहे मोठी रॅली काढायचं ठरलेलं आहे. भारतीताई पवार सकाळी होत्या, त्याबरोबर तुमची आमची चर्चा झाली, मी सांगितलं त्याप्रमाणे कामाला पण लागले. आता फक्त जर नाशिकचा उमेदवार जो आहे, जो काही जाहीर करायचा आहे काय, तो आम्ही सांगितलं ना किंवा जाहीर करून टाका तुम्ही, काय आम्ही सगळे ज्यात एकत्रितरित्या काम करणार आहोत. आणि कुठे असं तुम्हाला म्हणजे असं लांब राहण्याचा काही प्रश्न येणार, आम्ही संपूर्णपणे संपूर्णपणे जे आहे शेवटी जे आहे लक्ष आहे आपलं की मोदी साहेबांना या देशाचं प्रधानमंत्री आपला परत करावंच लागेल.
Loknayak news.